मित्रांनो नमस्कार. काल ST महामंडळातील समस्त जी काय कामगार संघटना आहेत वेगवेगळ्या वेगवेगळ्या पक्षांच्या, वेगवेगळ्या धोरणांच्या, आणि ते ST कर्मचाऱ्यांच्या कामासाठी समजा गेल्या 25 वर्षापासून अहोरात्र झटत आहेत मित्रांनो. आणि ह्या संघटनेने जी काय समजा कृती समिती स्थापन केलेली या ठिकाणी कृती समितीची बैठक काल झाली. त्याच्यामध्ये चर्चा काय झालेली आहे, चर्चा कुणासोबत झालेली आहे, VCMD सोबत, माननीय कुसेकर यांच्यासोबत झालेली आहे. आणि कृती समितीच्या बैठकीत काल फलश्रुती म्हणून ST कर्मचाऱ्यांसाठी काय भेटले कर्मचाऱ्यांना ते आपण ह्या आजच्या व्हिडिओवर पाहणार आहोत. आणि ST कर्मचाऱ्यापर्यंत जे काय कृती समितीची काल बैठक झालेली आहे ती बैठक आपण या व्हिडिओ मार्फत तुम्हाला दाखवणार आहोत मित्रांनो. प्रत्येक वेळेसारखी या ठिकाणी कृती समितीनं बैठक घेतली. ही बैठक जी होती ती कुठल्या राजकीय समजा मंत्रीवर्ग असेल किंवा मुख्यमंत्री असेल किंवा ह्यांच्यासोबत काही विषय नव्हता. ही बैठक होती प्रशासनासोबत. जे काय प्रलंबित आपल्या मागण्या राहिलेल्या आहेत समजा तात्काळ, त्या मागण्यांची प्रतिपूर्तता VCMD साहेबांनी करावी त्यासाठी ही बैठक होती. त्याच्यामध्ये मित्रांनो प्रलंबित महागाई भत्ता आहे, घरभाडे भत्ता आहे, 4849 कोटीमधील फरक आहे मित्रांनो. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन करा, कॅशलेस मेडिकल सुविधा ST कर्मचाऱ्यांना द्या. 2017 साली जी काय परिपत्रक निघालं FNC प्रकरणात, त्याच्यामध्ये काय कर्मचाऱ्यांच्या बदल्या झाल्या त्यांच्या बदल्या परत मूळ ठिकाणी करण्यात याव्या असं त्यांची मागणी आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पास कायमस्वरूपी सगळ्या गाड्यामध्ये वर्षभर देण्यात यावा असं माझी मागणी, परंतु आता त्यांनी त्याचं काय त्याच्यामध्ये ही नाही केलेली. तर ह्यांची मागणी की सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पास जे आहे ती सगळ्या गाडीमध्ये ग्राह्य धरण्यात छान आहे. शिस्त आवेदन पद्धतीतील जी काय अटी आहेत जाचक त्या रद्द करण्यात याव्या किंवा आमूलाग्र असा बदल करण्यात यावा. मित्रांनो या ठिकाणी मला तुम्हाला आवर्जून सांगायचं की महाराष्ट्रातील ST कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी झटण्यासाठी अनेक मातबर संघटना आज मैदानात आहेत, परंतु कुठल्या संघटनेला ST कर्मचाऱ्यांना यश खेचून आणण्याची ताकद आजपर्यंत झालेली नाही मित्रांनो. कधी उदय सामंतासोबत बैठक मंत्री, तर कधी मंत्री तानाजी सावंत साहेबांसोबत बैठक, तर कधी दीपकजी केसरकर साहेबांसोबत बैठक, तर कधी मंत्री दुसऱ्यांसोबत बैठक या ठिकाणी, किंवा मंत्री दादाजी भुसे यांच्यासोबत बैठक. परंतु त्या बैठकीमध्ये आश्वासनाशिवाय दुसरं कुठलंच काय भेटलं नाही ना मित्रांनो. या ठिकाणी परत एक त्यांचा मुद्दा आहे की सरसकट 5000 ही ST कर्मचाऱ्यांना भेटली पाहिजे की किंवा सरसकट 5000 कर्मचाऱ्यांना भेटली नाही म्हणून अन्याय झाला या ठिकाणी.
तर मित्रांनो, कृती समितीमध्ये ह्या सगळ्या जी गोष्टी आहेत, प्रलंबित महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, 4849 कोटीमधील फरक, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन करा, कॅशलेस मेडिक्लेम योजना लागू करा, 2017 मध्ये जे काय बदल्या प्रकरण आहे FNC प्रकरणातील ते रद्द करून त्यांना मूळ मूळ ठिकाणी परत बदली म्हणजे सामावून घ्या, परत सेवानिवृत्त ST कर्मचाऱ्यांना पास द्या, शिस्त आवेदन पद्धत आमूलाग्र बदल करा, जाचक अटी रद्द करा. या ठिकाणी ह्याच्यावर ही चर्चा झाली आणि त्यांच्या सगळ्या ह्या मागण्या होत्या. मित्रांनो, तुम्हाला लक्षात येते कृती समितीची बैठक कशावर होती, परंतु या कृती समितीमध्ये जेवढ्या बी महामंडळातील मातब्बर संघटनेच्या मातब्बर नेत्यांनी त्या ठिकाणी आवर्जून सातवा वेतन आयोगासाठी कुणीही त्या ठिकाणी मित्रांनो आवाज उठवला नाही मित्रांनो, की ST कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, वेतन श्रेणी गठीत करून ज्या ज्या त्याच्या सेवा ज्येष्ठतेनुसार त्याला त्या ठिकाणी वेतन आयोग लागू करा, अशी कुणाचीच मागणी नाही का? जर ST कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला तर ह्या गोष्टीसाठी ह्या संघटनाला भांडत बसायचा विषयच राहणार नाही आणि संघटनेकडे कुठल्याच पद्धतीत काम राहणार नाही मित्रांनो ST कर्मचाऱ्यांच्या विषयी. मग काम राहिल्या नाही नंतर त्यांच्या दुकानाला पावती फाडायला कोण जाईल का मित्रांनो? त्यांना त्याच्यातून अर्थकारण साध्य होईल का मित्रांनो? वेतन आयोग लागू झाल्यानंतर करार पद्धती बंद होणार आहे मित्रांनो. त्या करार पद्धतीमध्ये मित्रांनो जे की कामगार संघटनेला 5% ही वाढ जी भेटते समजा, ती वाढ भेटणार नाही मित्रांनो. म्हणजे जर करार झाला समजा 4849 कोटीचा, त्या ठिकाणी त्या 4849 कोटीमधील 5% रक्कम ही त्या कामगार संघटनेला भेटते. आता त्यांनी कसा कायदा, कसा नियम, कसा कानून काय बनवून घेतलाय ते त्यांच्या त्यांना माहिती आहे मित्रांनो. परंतु ST कर्मचाऱ्यांच्या हक्काचा घामाचा पैसा हा कामगार संघटनेच्या खिशामध्ये त्यांच्या तिजोरीत कशामुळं, हा माझा एक प्रश्न आहे. तर या ठिकाणी मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टीला बरं ही जी 5% आहे तर मला तर वाटतं की 5% सगळे हे आता मिळून खात्यात काय की असं वाटतंय समजा, कारण की सगळी कृती समिती झालेली आहे. पहिलं तर असं काय नव्हतंय, कारण की प्रत्येक जण त्याच्या त्याच्याप्रमाणे आणि सर्व शक्तिमान एकमेव मान्यता प्राप्त होते म्हणून आता काय मान्यता राहिलेली नाही त्यांच्या विषयी मित्रांनो, त्यामुळे त्यांची ताकद झाली राहिलेली नाही, त्याच्यामुळे त्यांनी कृती समिती स्थापन करावी लागली. मित्रांनो, काल कृती समितीची बैठक झाली, त्याच्यामध्ये शिळ्याकडे लावून मागच्याच मान्य जे गेल्या 3 वर्षापासून तुम्ही जे ऐकत आहात नाही, हे द्या ते द्या हे द्या ते द्या, ह्या मागण्या जे आहेत ह्याच मागण्याविषयी त्यांच्याकडे बैठक झालेली आहे. परंतु त्यांनी VCMD साहेबांना ST कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू करा या पद्धतीत कुठल्याही पद्धतीमध्ये त्यांच्याकडून त्यांच्या व्यासपीठावर मार्गदर्शन केलेलं नाही मित्रांनो, याची खंत वाटते मित्रांनो. मग ह्या कामगार संघटना असेल किंवा इतर संघटना, कुठल्या संघटनेची वेतन आयोगाची मागणी का नाही?
तर मी एक दोन जणांना फोन केला तर ते म्हणले आपल्याला वेतन आयोग लागू होणं शक्यच नाही, त्याच्यासाठी कायदा बदलावा लागतो, त्याच्यासाठी वेगवेगळे धोरणं आखावे लागतात, ती लगी एका दिवसात न होणारी गोष्ट आहे. मित्रांनो, मला हे तुम्हाला सांगायचं आहे की 37 महामंडळ आहेत, आणखी एक दोन महामंडळ आहेत, माझ्या पूर्ण किती आहेत माहिती, पण 37 महामंडळात हे मला माहिती आहे. तर त्याच्यामध्ये आज 35 महामंडळ वेतन आयोग लागू आहे त्यांना मित्रांनो. 2021 मध्ये त्याचं परिपत्रक निघालतं, त्याच्यामध्ये आपलं सुद्धा नाव होतं, परंतु दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये आपलं नाव त्या ठिकाणी गाळलं गेलं. मित्रांनो, सोपा प्रश्न आहे, इतर महामंडळांना तुम्ही वेतन आयोग दिलाय, आम्हाला बी द्या, त्याच्या पलीकडे विषय नाही मित्रांनो. मग हे संघटनावाले वेतन आयोगाविषयी का धोरण आखेना गेले, तर त्याचं कारण आहे मूळ त्या ठिकाणी त्यांची संघटना, त्यांची दुकानदारी, त्यांची पावती आणि जी काय त्यांचे बगलबच्चे आहेत समजा डेपो लेवलचे 10-12, ह्या लोकांना सॉफ्ट कॉर्नर ड्युट्या त्या ठिकाणी इश्यू आणि कॅशचा टेबल भेटला पाहिजे, फोकल पॉईंट भेटला पाहिजे, टीसीचा टेबल भेटला पाहिजे, इकडे टीटीओचा टेबल भेटला पाहिजे, परत वेगवेगळ्या ड्युट्या ज्या आहेत सॉफ्ट कॉर्नरच्या त्या ठिकाणी त्यांना त्या भेटल्या पाहिजे मित्रांनो. क्लार्कचा टेबल असेल, व्हीचा टेबल असेल, डिझेलवर असेल मित्रांनो, त्या ठिकाणी ह्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करा, ह्या अशा टेबलवर लोक कुठले आहेत, सर्वसामान्य कर्मचारी आहेत का डिझेल पंपावर, त्या डिझेल मधल्या हे लॉकशीट द्यायला समजा व्ही म्हणून, बघा हे सगळे लोक ह्यांचे चापलूसी करणारे, ह्यांचे समजा एक चमचेगिरी करणारेच लोक सगळे त्या ठिकाणी जे काय समजा लोक आहेत ते तर काय ते क्लार्क ज्यांची पोस्टिंग आहे ते आहेतच, परंतु त्या ठिकाणी फक्त ह्या सगळ्या समितीतील आणि संघटनेतील लोकांचे त्या ठिकाणी अधिकारी समजा आपलं ते कर्मचारी वगैरे आहेत. आमच्यासारखे सर्वसामान्य कर्मचारी आज स्टेअरिंग धरतात आणि मशीन धरतात हातामध्ये, पाना धरतात हातामध्ये, टायर हातामध्ये धरतात मित्रांनो. त्या ठिकाणी सर्वसामान्य कर्मचारी प्रामाणिकपणे काम करतोय. जड ह्यांना जाणार आहे वेतन आयोग लागू झाल्यानंतर ह्या कृती समितीतील सगळ्या संघटनेला मित्रांनो. त्यामुळं आणि ह्याच्यामध्ये परत एक हे केलंय बघा की सरसगट 5000 वाढ एसटी कर्मचाऱ्यांना मिळाली पाहिजे मित्रांनो. सोपं उदाहरण आहे, जवळजवळ 40 म्हणजे 55% लोक नवीन आहेत, 10 वर्षाच्या आतले आज एसटी मध्ये नवीन कंडक्टर, ड्रायव्हर, क्लार्क वगैरे ह्या लोकांना ऑलरेडी 5000 वाढ भेटली दादा, ऑलरेडी 5000 वाढ भेटलेली. मग ही एवढी 55% लोक काढा, 4000 वाढ कमीत कमी 30% लोकांना भेटलेली. किती? 30% लोकांना. तर त्याच्यामध्ये म्हणजे 30% लोकांना 4000 वाढ भेटलेली.
55% लोकांना 4000 वाढ भेटले मित्रांनो. किती? म्हणजे 5000 वाढ. ती 55% कटले, राहिले 45%. त्याच्यामध्ये 30% लोकांना 4000 वाढ भेटले, जी की 10 ते 20च्या मध्ये सर्व्हिस झालेली. राहिला प्रश्न किती झाले? 80, 85, 15% लोक राहिले मित्रांनो. तर 15% लोकांना 2500 ऑलरेडी भेटलेले आहेत. आणि त्या 15% लोकांतले आज जवळजवळ ह्या 3 वर्षामध्ये निम्म्याच्या वरी म्हणजे 50%च्या वरी लोक रिटायर झाले. राहिलाच आकडा किती? एक 7.5 ते 8% लोकांना त्यांना फक्त आता 2500 रुपये द्यावे लागणार मित्रांनो. 2500% म्हणजे 2500 रुपये द्यावं. त्याच्यामुळं ही धोरण ह्याच्यासाठी काही जास्त नाही, परंतु माझ्या बी बांधवांचं असं आहे की बाबा चला 2500 मला भेटायला लागले, कोण म्हणते मला 1000 भेटायला लागले. अरे परंतु मित्रांनो, आपली मेन लढाई जी आहे वेतन आयोगाची, त्या ठिकाणी कुठंतरी त्याला बगल देण्याची काम ही कृती समिती करायला लागली आणि तुम्हाला ह्या पसरसकट 5000 वाढीमध्ये गुंडाळायला लागले मित्रांनो. तुम्ही आज ड्युटी करताय, 2 वर्षाने रिटायर होताल, 6 महिने रिटायर होताल, परंतु आपल्या ह्या लढाईचं यश जर वेतन आयोगाच्या रूपात इतर महामंडळासारखा वेतन आयोग लागू झाला तर त्या ठिकाणी 100% ज्या ज्या त्याच्या बेसिकनुसार कमीत कमी 15, कुणाच्या 10, कुणाच्या 25, कुणाच्या 20 अशी सेवा ज्येष्ठतेनुसार वाढ होणार मित्रांनो त्या ठिकाणी. मग तुम्हाला वेतन आयोग घेऊन रिटायर व्हायचंय, वेतन आयोग घेऊन तुम्हाला नोकरी करायची, स्वातंत्र्य उपभोगायचंय का तुम्हाला ही मटला मार्ग काढून परत ह्याच गोष्टीसाठी ह्या कृती समितीच्या आणि ह्या सगळ्या संघटनेच्या मागे लागायचे? आम्हाला प्रलंबित मागण्या द्या, आम्हाला घरभाडे भत्ता द्या, आम्हाला काय करा, राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन द्या, आम्हाला कॅशलेस मेडिक्लेम योजना द्या, FNC प्रकरणातील बदल्या रद्द करा, सेवानिवृत्त ST कर्मचाऱ्यांना पास द्या, सेवा शिस्तावेदन पद्धतीतील जे काही FNC प्रकरणातील समजा वेगवेगळ्या अटी आहेत, शर्ती, जे काही जाचक आहे त्या बंद करा. ह्या गोष्टीसाठी वारंवार झटत बसायचं का आपण वर्षानुवर्ष? म्हणजे भिकेचा कटोरा घेऊन आपण प्रत्येक वेळेस ह्या संघटनेच्या दारात जायचं का किंवा हे असं झालं, हे करा, आम्हाला ते करा? तर नाही, असं चालणार नाही मित्रांनो. तुम्ही तुमच्या हिताशी प्रामाणिक राहा. जे गेल्या 25 वर्षामध्ये संघटनाने केलेलं नाही मित्रांनो, गेल्या 3 वर्षामध्ये तुम्ही सर्वांच्या एकजुटीतून करून दाखवलेलं आणि त्याच्यात त्याच्यात कळस ह्या 3 दिवसात चाललेला आहे मित्रांनो, आपल्या त्या 4 दिवसाच्या संघटना विरुद्ध ST कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे. कारण की ST कर्मचाऱ्यांची जी काय विवेचना आहे ती प्रत्येक घराघरामध्ये आता पोहोचलेली आहे मित्रांनो, आणि लोकांना कळाले की ST कर्मचाऱ्यांना काहीच भेटलेलं नाही. त्यामुळं आज जनमानसात सुद्धा आपली प्रतिमा उंचावलेली आहे, जनमानसात सुद्धा आपल्या ST कर्मचाऱ्यांची तळमळ व्यक्त केली जात आहे मित्रांनो, आणि वेतन आयोग लागू केलाच पाहिजे, त्यासाठी जनमानसातून सुद्धा आता आवाज उठवायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. त्याच मित्रांनो धर्तीवर तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 10 दिवसामध्ये समस्त संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्याला त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स मीडियाद्वारे संध्याकाळी 29 तारखेला फोनद्वारे, भ्रमणद्वारे कॉन्फरन्सवर सांगितलं. ते बी विमानात होते साहेब मित्रांनो. त्या ठिकाणी 3.75 मिनिटाचा आमचा संवाद झालेला मित्रांनो. परंतु मी फक्त आणि फक्त वेतन आयोगावर ठाम राहिलो आणि साहेबांनाही त्या ठिकाणी सांगितलं की बाबा, हे अधिवेशन झालं की आपली बैठक बसू, त्या ठिकाणी एसटी महामंडळातील संबंधित अधिकारी, मंत्रालयातील संबंधित अधिकारी, त्या ठिकाणी आपण समोरासमोर एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न निकाली काढू असा त्यांनी विषय दिला. आणि त्यामध्ये निकाली काढण्याचा प्रश्न म्हणजे फक्त आपला वेतन आयोग आहे मित्रांनो, दुसरा आपला कुठला प्रश्न नाही. कारण की वेतन आयोग मिळाल्यानंतर वारंवार आपल्याला ह्या भिकेचा कटोरा घेऊन ह्या संघटनेच्या पाठीमागं आणि चालायची गरज राहणार नाही मित्रांनो. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम एसटी कर्मचारी बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे की येणारा काळ हा एसटी कर्मचाऱ्यांचा सुवर्ण काळ घेऊन येणार असणार आहे. प्रत्येक आगारातून, प्रत्येक विभागातून एसटी कर्मचाऱ्यांनी जी काय सीएम साहेबांसोबत आपली बैठक होणार आहे त्यामध्ये सामील होण्यासाठी महाराष्ट्रातील विचारवंत लोकांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन मला करावं. त्या ठिकाणी काय चुकतंय, काय नाही, कुठं काय अडीअडचणी, खाचखळगे आहेत, ह्या गोष्टी सुद्धा तुम्ही या ठिकाणी मला वैयक्तिक व्हॉट्सअपला चॅट करून सांगणं गरजेचं आहे, फोन करून सांगणं गरजेचं आहे. आणि माझी अशी विनंती आहे की प्रत्येक डिव्हिजनमधून, प्रत्येक डेपोमधून एक विचारवंत लोक आपल्याशी जोडले जावे आणि त्या ठिकाणी आपण मुख्यमंत्री साहेबांना आपलं संघटना विरहित व्यासपीठाच्या वरून एक शिष्टमंडळ घेऊन आपण त्या ठिकाणी बैठकीला जाणार आहोत मित्रांनो. आणि ह्या बैठकीमध्ये ज्या ज्या विचारवंत लोकांना जे की एसटी कर्मचाऱ्यांच्या लढ्याच्या प्रामाणिक निगडीत आहे, असं वाटतं की आपलं कायमस्वरूपी भलं झालं पाहिजे, एसटी कर्मचाऱ्यांचं भलं झालं पाहिजे, अशा लोकांनी या ठिकाणी जोडण्यासाठी मला माझ्या मोबाईल नंबरवर संपर्क करायचा आहे मित्रांनो. माझा मोबाईल नंबर प्रत्येक कर्मचाऱ्याकडे आहे, मला सांगायची गरज नाही, तरी पण सांगतो. माझा मोबाईल नंबर आहे 9075011638. मित्रांनो, 11638 ह्या माझा बॅच नंबर आहे मित्रांनो. 90750 11638 ह्या नंबरवर तुम्ही मला संपर्क करा, व्हॉट्सअप चॅट करा मित्रांनो, आणि पुढील लढाईसाठी तुम्ही मला मार्गदर्शन करा. बस आजच्या पुरतं एवढंच. आणि जो व्हिडिओ बनवला आहे, कृती समितीच्या बैठकीमध्ये काय निर्णय झालाय, तर कृती समितीची बैठक काय राज्य शासनासोबत नव्हती. कृती समितीची बैठक माननीय VCMD साहेबांसोबत होती मित्रांनो. आणि VCMD साहेबांनी त्यांना सांगितलंय की तुमच्या सर्व मागण्यांचा पाठपुरावा मी शासन दरबारी करून लवकरात लवकर हे प्रश्न निकाली कशी लागते ह्यासाठी त्यांनी वचनबद्ध होऊन त्यांना त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये म्हणजे नित्यनियमाने त्यांचं चहा पाणी वगैरे होऊन सकारात्मक गोष्ट घडून सकारात्मक विचारानं त्यांचा हा निर्णय लागलेला आहे आणि कृती समितीची बैठक सकारात्मक विचार घेऊन बाहेर आलेले आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.